नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले रॅशनल मराठीमध्ये. मित्रांनो, आज आपण त्रिपिटक या बौद्ध धर्मियांच्या ग्रंथाविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. त्रिपिटक, ज्याला मूळ पाली भाषेत Tipitaka असे म्हणतात, हा बौद्ध धर्मियांचा प्रमुख व महत्त्वाचा धर्मग्रंथ आहे. इसवी सन पूर्व शंभर ते इसवी सन पूर्व पाचशे या दरम्यान मौर्य राजवंशाच्या कार्यकाळात या ग्रंथाची निर्मिती झाली. त्रिपिटक हा ग्रंथ पाली भाषेत लिहिला गेलेला एक ग्रंथसमूह असून तो तीन पेट्यात किंवा हिश्श्यात विभागला गेला आहे. त्रिपिटकाचे म्हणजेच पाली भाषेतील त्रिपिटकाचे तीन भाग आहेत: विनयपिटक, सुत्तपिटक व अभिधम्मपिटक. या तीन पिटकांमुळे या ग्रंथाला त्रिपिटक म्हणजेच मूळ पाली भाषेत Tipitaka असे नाव पडले. यातील तीन विभाग: विनयपिटक, जे संस्कृत व पालीमध्ये उपलब्ध आहे. दुसरे सूत्रपिटक, जे संस्कृतमध्ये आहे व पालीमध्ये सुत्तपिटक आहे. तिसरे अभिधर्मपिटक, जे संस्कृतमध्ये उपलब्ध आहे व पालीमध्ये अभिधम्मपिटक उपलब्ध आहे. विनयपिटक. विनयपिटक हा प्रमुख बौद्ध ग्रंथ त्रिपिटकाचा एक भाग आहे. या ग्रंथात बौद्ध भिक्खू भिक्खुनी संघांच्या दैनंदिन आचारासंबंधीचे नियम, आचार, विचार इत्यादींचे संकलन करण्यात आले आहे. विनयपिटकातील ग्रंथ पुढीलप्रमाणे. विनयपिटक. सामान्यतः विनयपिटकामध्ये महावग्ग, चूलवग्ग, पाराजिक, पाचित्तीय, परिवार या पाच ग्रंथांचा समावेश आहे. सुत्त विभागात भिक्षू व बौद्ध संघाच्या नियमांच्या उत्पत्तीच्या कथा आहेत. खंदकातील महावग्गात बुद्ध व संघ यांच्याबद्दलच्या आख्यायिका आहेत. तर परिवारात विनयपिटकातील विषय प्रश्नोत्तर रूपाने हाताळले आहेत. सुत्तपिटक. सुत्तपिटक हा प्रमुख बौद्ध ग्रंथ त्रिपिटकाचा एक भाग आहे. सुत्त या शब्दाचा अर्थ उपदेशपर वाक्य किंवा प्रवचन होय. यात धर्माविषयीच्या उपदेशांचा संग्रह करण्यात आलेला आहे. याचे पाच निकाय संग्रह आहेत. सुत्तपिटक. सुत्तपिटकामध्ये पाच ग्रंथांचा समावेश होतो. दीघनिकाय, ज्याच्यात चौतीस सुत्त आहेत. मज्झिम निकाय, ज्याच्यात एकशे बावन्न सुत्त आहेत. तर संयुक्त निकाय याच्यात सात हजार सातशे बासष्ट सुत्त आहेत. आणि अंगुत्तर निकाय ह्याच्यात नऊ हजार पाचशे सत्तावन्न सुत्त आहेत. तर खुद्दक निकाय यात इतर निकायांप्रमाणे सुत्तांऐवजी पंधरा ग्रंथांचा समावेश होतो. ते पुढीलप्रमाणे: खुद्दकपाठ, धम्मपद, उदान, इत्थिवत्तू, सुत्तनिपात, विमानवत्थू, पेतवत्थू, थेरगाथा, थेरीगाथा, जातक, अपदान, निद्देस, पटिसंभिदामग्ग, बुद्धवंश, चर्यापिटक. अभिधम्मपिटक. अभिधम्मपिटक हा प्रमुख बौद्ध ग्रंथ त्रि त्रिपिटकाचा एक भाग आहे. सुत्तपिटकातील विषय प्रश्नोत्तराच्या रूपाने दिले आहेत.
सुत्तपिटक आणि अभिधम्मपिटक या दोन्ही ग्रंथांचे विषय एकच आहेत. या दोन ग्रंथात फरक इतकाच आहे की अभिधम्म पिटकातील ग्रंथांची माहिती अधिक सविस्तर, वृक्ष व पांडित्यपूर्ण आहे. अभिधम्म म्हणजेच सर्वश्रेष्ठ किंवा धर्माची श्रेष्ठ तत्त्वे होत. अभिधम्म पिटकात एकंदर सात ग्रंथ मोडतात. अभिधम्म पिटकात प्रामुख्याने सात ग्रंथांचा समावेश आहे. धम्मसंगणी, विभंग, धातुकथा, पुग्गलपंथी, कथावत्तू, यमक पठ्ठान. धन्यवाद मित्रांनो.